चला सती माता. सुरुवातीला तुम्ही इकडे या समोर. सती मातेने आपल्या बहिणींकडे बघितलं आणि पतिदेवाचा अपमान हा माझा अपमान आहे. त्रैलोक्याचा धनी असणाऱ्या बालकाचा अपमान तुम्हाला करायची इच्छा निर्माण झाली. तुमच्यापासून निर्माण झालेलं हे शरीर मला आता ठेवायची इच्छा नाही. राजा दक्ष बोलायला लागले, तुझं म्हणणं जरी बरोबर असेल तरी ऐक, भर सभेमध्ये माझं आगमन झाल्यानंतर सगळी लोक उभे राहिले स्वागताकरता, पण तुझ्या पतिदेवाला उभं राहायची इच्छा निर्माण झाली नाही. सती बोलायला लागली, बाबा अहो माझे पती समाधी अवस्थेमध्ये कायम भगवंताचं नामचिंतन करतात, एवढे सुद्धा तुम्ही जाणू शकले नाही आणि तुम्हाला प्रजापती पद प्राप्त झालं म्हणतात. मला ते काही माहित नाही. तुमच्यापासून निर्माण झालेलं हे पांचभौतिक शरीर मला आता ठेवायचंच नाही. या यज्ञशाळेचं आयोजन तुम्ही केलंय ना, या यज्ञामध्येच मी माझी आहुती देऊन माझं शरीर त्यागणार आहे. हात जोडले सती मातेनं आणि भोलेनाथांना शेवटची प्रार्थना केली. सती मरत हरिसन वर मागा, जन्म जन्म शिवपद अनुरागा. भोलेनाथ, तुमच्या आज्ञेचं मी उल्लंघन करेल इथपर्यंत आले आणि हा तुमचा अपमान माझ्याच्यानं सहन होत नाही, त्यामुळे शरीर मी ठेवू शकत नाही. पण माझी विनंती आहे, दक्ष राजाच्या समोर आता वीरभद्र आहेत. दक्ष एकामेकाच्या समोर आहेत. ते आपल्या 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 हातातल्या शस्त्रानं शेजारच्याला इजा होणार नाही याची दक्षता घ्या. वीरभद्र क्रोधायमान आहे. वीरभद्र म्हणजे दुसरे देवाधिदेव महादेव. अरे माझ्या आईला पंचभौतिक देहाचा त्याग तुझ्यामुळे करावा लागला, तुला जिवंत राहण्याचा अधिकार नाही. युद्ध चालू झालं एकामेकांमध्ये आणि हे युद्ध चालू असताना क्षणार्धाचाही विचार न करता वीरभद्रानं एक परशुचा वार केला आणि एकाच परशुच्या वारामध्ये वीरभद्राचं मस्तक शरीरापेक्षा वेगळं झालं. नमः पार्वती पते, हर हर महादेव.